नमस्कार मित्रांनो, आता बघा, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. 500 रुपयाच्या नोटबाबत आता माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, RBI बँकेने जाहीर केले नवीन नियम. त्यामध्ये आता 30 नोव्हेंबर पासून 500 रुपयाच्या नोटेबाबत आता नवीन नियम RBI बँकेने लागू केलेला आहे. 30 नोव्हेंबर पासून 500 रुपयाच्या नोटेबाबत RBI बँकेने आता नवीन एक महत्त्वपूर्ण बातमी समोर दिलेली आहे. भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकारने 500 रुपयाच्या नोटेबाबत मोठी अपडेट आता सांगितलेली आहे. त्यामुळं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघा, RBIने वेळोवेळी स्पष्ट केले आहे की सध्या चलनात असलेल्या 500च्या नोटा आजही पूर्णपणे वैध चलन आहेत आणि त्या बंद करण्याचा कोणताही प्रस्ताव शासनाकडे विचाराधीन नाही. सोशल मीडियावर पसरणाऱ्या विशिष्ट तारखांचे, उदाहरणार्थ 15 नोव्हेंबर किंवा 1 सप्टेंबर उल्लेख असणारा संदेश आता तो मोठ्या प्रमाणात खोटा आहे, असं RBI बँकेने स्पष्ट सांगितलेले आहे की आता 500 रुपयाची नोट चलनातून बंद होणार नाही. त्यामुळे नागरिकांनो, तुम्ही खोट्या अफवेकडे लक्ष देऊ नका, असे स्पष्ट RBI बँकेने सांगितलेले आहे. तर बघा मित्रांनो, 500च्या नोटाची सध्याची स्थिती आणि वैधता. नोव्हेंबर 2016च्या नोटबंदीनंतर जारी केलेल्या महात्मा गांधी नवीन मालिकेतील 500च्या नोटाची वैधता कायम आहे. कायदेशीर वैधता. या नोटा देशातील प्रत्येक आर्थिक व्यवहारासाठी स्वीकारणे कायदेशीरता बंधनकारक आहे. त्या स्वीकारास किंवा देण्यास कोणत्याही व्यक्तीला किंवा संस्थेला मनाई नाही. RBIची भूमिका. चलन व्यवस्थेतील कोणताही मोठा बदल, जसे की नोटबंदी करणे, RBI त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा प्रेस रिलीज द्वारे जाहीर करते. 500च्या नोटाबाबत कोणताही नवीन नियम लागू करण्याची कोणतीही अधिकृत घोषणा आता RBI बँकेने दिली नाही. बनावट नोटा ओळखण्यासाठी सुरक्षा वैशिष्ट्य तुम्हाला लक्षात ठेवावी लागणार आहे. तर नागरिकांमध्ये विश्वासार्हता टिकवून ठेवण्यासाठी आणि बनावट नोटांच्या प्रसाराला आळा घालण्यासाठी RBIने 500च्या नोटाबाबत अनेक सुरक्षा वैशिष्ट्य समाविष्ट केले आहेत. नोटा स्वीकारताना त्या तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. 500च्या नोटेवरील प्रमुख सुरक्षा आणि त्याचे वैशिष्ट्य बघा. पारदर्शक नोंदणी म्हणजे दर्शनी बाजू आणि मागील बाजूला फुलांच्या नक्षीचा भाग असणे आवश्यक आहे. प्रकाशात धरल्यास दोन्ही बाजूकडील नक्षी उजळून जुळून 500 हा अंक पूर्णपणे दिसतो. गुप्त प्रतिमा. महात्मा गांधीच्या प्रतिमेच्या उजव्या बाजूला नोटा 45 अंशाचा कोनात तिरका धरल्यास या भागात 500 हा अंक स्पष्ट दिसतो. देवनागरीतील अंक. महात्मा गांधीच्या प्रतिमेजवळ 500 हा अंक देवनागरी लिपीत छापलेला असतो. तर हा मित्रांनो, तुमच्या लक्षात येऊन तुम्ही 500ची नोट खोटी का खरी हे समजून घेता. सुरक्षा धागा. नोटेच्या मध्यभागी भारत, RBI आणि 500 लिहिलेला धागा असला पाहिजे. नोट सरळ धरल्यास धागा हिरवा दिसतो, तिरका केल्यास त्याचा रंग निळा होतो. मित्रांनो, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. नोट सरळ धरल्यास त्याचा धागा हिरवा दिसतो किंवा तिरका केल्यास त्याचा रंग निळा निळा होतो. उचललेली शाई. महात्मा गांधीचे पोस्टर, अशोक स्तंभ चिन्ह आणि ओळख चिन्ह हे असले पाहिजे. ही चित्र आणि अंक स्पर्श केल्यास जाड जाणवत, विशेषतः दृष्टीहीनांसाठी हे महत्त्वाचे आहे. चलन वितरणासंबंधित RBIचे निर्देश. 500च्या नोटा चलनातून बाद होत नसतानाही RBIने चलन वितरणासंबंधित एक महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय घेतला आहे. लहान मुलांच्या नोटांचे वितरण. RBIने बँका आणि व्हाईट लेबल ATM operator यांना त्यांच्या ATMमधून 1000 आणि म्हणजे 100 आणि 200च्या लहान मूल्याचे नोटाचा पुरवठा वाढवण्याचे निर्देश दिले आहे. याचा अर्थ आहे की 500च्या नोटाचा पुरवठा थांबवणे नाही, तर दैनंदिन व्यवहारासाठी आवश्यक असलेल्या लहान नोटांची उपलब्धता वाढवणे हा आहे, ज्यामुळे नागरिकांना सुट्ट्या पैशाची आता अडचण होणार नाही. नागरिकांसाठी महत्त्वाचा आता सल्ला RBI बँकेने सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे बघा, नागरिकांनी चलन व्यवस्थेबाबत कोणताही अफवावर विश्वास ठेवू नये आणि केवळ अधिकृत स्रोतांवर अवलंबून राहावे. अफवाकडे दुर्लक्ष करावे. सोशल मीडिया किंवा अधिकृत मेसेजवर विश्वास ठेवू नका. 500च्या नोटा बंद होणार, नवीन नियम लागू होणार असे खोटे संदेश येत आहेत. त्यामुळे त्या खोट्या संदेशवर तुम्ही अफवा पसरवत आहेत लोक, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहितीचा स्रोत ठेवा. चलन व्यवस्थेतील कोणताही महत्त्वाचा बदल झाल्यास माहितीसाठी केवळ RBIची अधिकृत वेबसाईट वापरा किंवा भारत सरकारचे अधिकृत माध्यम, उदाहरणार्थ PIB तपासणे गरजेचे आहे. नोटा काळजीपूर्वक वापरा. बनावट नोटा टाळण्यासाठी प्रत्येक 500ची नोट स्वीकारण्यापूर्वी तिच्यावरील सुरक्षा वैशिष्ट्य तपासा.
तर मित्रांनो, हे सांगितलेले नवीन नियम RBI बँकेने हे सांगितलेले नवीन नियमाचे तुम्ही पालन करा आणि जर खोटी नोट असेल तर तुम्हाला हे कोणती आहे नोट लगेच समजणार. त्यामुळे RBI बँकेने जे सांगितलेले आहे तुम्हाला ते सगळे नियमाचे पालन करा तुम्हाला. आणि अफवापासून 500ची नोट आता चलनातून बंद होणार नाही. सोशल मीडियावर जी अफवा होते ती खोटी आहे असे RBI बँकेने स्पष्ट सांगितले आहे. तर त्यामुळे मित्रांनो, अफवावर विश्वास ठेवू नका आणि लवकरात लवकर ज्या RBI बँकेने नियम सांगितलेले आहेत त्या नियमाचे पालन करा. तर नागरिकांनो, तुम्हाला लवकरात लवकर आता RBI नवीन एक नियम सांगणार आहे, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.